manoj jarange आणि laxman hakeमध्ये पुन्हा एकदा वार पलटवार सुरू झालेत. आम्ही अनेक पर्याय सरकारपुढे ठेवलेत, त्या मागण्यांपैकी कोणतीही मागणी सरकारनं मान्य करावी तरी मराठ्यांना फायदा होणार आहे. चारपैकी तीन मागण्या जर सरकारनं मान्य नाही केल्या तर दुसऱ्या मागण्या तयार आहेत. तुमच्या डावाला उत्तर म्हणून आम्ही चार मागण्या केल्यात, सरकारला पूर्ण पुरावा देण्यासाठी आम्ही तयार आहोत, असं वक्तव्य मनोज जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेऊन केलंय. मनोज जरांगे सरकारकडे केलेल्या मागण्यांबाबत laxman hakeंनी जरांगेंवर टीका केली आहे. जे कधीच होणार नाही अशा मागण्या जरांगे करतात, त्यांच्या पाठीमागे खूप मोठं राजकीय षडयंत्र आहे, ते कुणाचा प्रचार करतात हे जनतेला देखील माहीत आहे, अशी टीका हाकेंनी केली आहे. तर सुतावरून स्वर्ग गाठायचा प्रयत्न जरांगेंनी करू नये असं वक्तव्य laxman hakeंनी केलंय.
आपला जो हातचा काय शिल्लक दुसरा, आम्ही शेती करणारे मराठी आहेत. आम्ही दहा एकर शेती असली ना त्यातले आठ एकर पेरतो, दोन एकर कोरी ठेवत असतो. कारण आम्हाला माहीत असतो कोणचं पीक नाही टायमाला तर ते पेरायचं, त्याच्यात आवता आणतो आम्ही. बाजरीचं पीक घेतो, पहिलं मुगाचं घेतो, एक कोरं ठेवतो, कारण त्याच्यात आम्हाला ज्वारी पेरायची असते, ज्वारी लई येते मग त्याच्यात एक पीक घेतल्यावर. आम्हाला माहिती आहे कोणते कोणते डावं टाकायचे. तर आम्ही शेत शेतकरी मराठी आहेत आणि ओरिजिनल जातवान क्षेत्रीय मराठीसुद्धा आहेत. आम्हाला माहीत होतं तुम्ही आम्हाला फसवणार आहेत, म्हणून आम्ही आधीच तुमच्या डावाच्या आधी डावं टाकून ठेवलेले होते. तुम्ही सगळ्या सोयऱ्यात फसवलं तरी मराठा आणि कुणबी एक ही मागणी पहिल्यापासून आहे. हैदराबादच्या गॅजेटची सुट्टी नाही. तुम्ही असं म्हणू शकत नाहीत की सगळ्या सोयऱ्यांची तुमच्या म्हणण्याप्रमाणे मागणी केली तरी ह्या दुसऱ्या मागण्या आणल्यातच, तुम्ही तिच्यात फसवलं म्हणून ही.
कोण सल्लागार आहे त्यांचं मला कळत नाही, पण ह्या मागण्या आणि मला वाटतं हे बघा, ह्या आरक्षणाच्या नावाखाली इथं काहीतरी प्रचंड पॉलिटिकल त्यांचा अजेंडा आहे. आरक्षणाची मागणी करायची, लोकांना भावनिक करायचं, मिसगाईड करायचं, तरुणांना मिसगाईड करायचं, तरुणांना दाखवायचं एक आणि यांच्या कृती मात्र पूर्णतः वेगळ्या आहेत. याच्या पाठीमागं खूप मोठं राजकीय षडयंत्र आहे, कारण लोकसभेला त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं मला ह्या गोष्टीमध्ये काही एवढं हे नाही वाटत.
कोण असू शकते तुम्हाला काय वाटतं? जरांगे पाटलांच्या मागे कोण?
कोण ते आता ते, ते जनतेला माहिती आहे ना, ते कुणाच्या बाजूनं बोलतात, कुणाचा प्रचार करतात, कुणासाठी काम करतात, हे मी इथं सांगण्यापेक्षा जनतेला माहिती आहे.